बळीराजा पुन्हा अवकाळीच्या फेऱ्यात अडकला आहे. नंदुरबारसह परिसरातील ग्रामीण भागात झालेल्या पावसामुळे शेती पिकांवर संक्रांत आली असून मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. नंदुरबार तालुक्यातील उमरदे, धानोरा, चौपाळे, ईसानगरसह काही भागातील गहू पिके आडवी पडली आहेत. नंदुरबार शहरासह तालुक्यात गेल्या दोन तीन दिवसांपासून ढगाळ वातावरण होते. हवामान खात्याने यापूर्वीच पावसाचा अंदाज वर्तविला होता. आज शुक्रवारी झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे नुकसान झाले आहे. अवघ्या महिनाभरात कापणीला आलेल्या गहू पिकांचे नुकसान झाल्याने पुन्हा शेतकरी अवकाळीच्या फेऱ्यात अडकलाय.
या मी बाजीराव गंगाराम माळी, चोपाळा. माझे तीन एकर गव्हाचे क्षेत्र होते. ऐन काढणीच्या वेळीस अवकाळी पावसाने पूर्ण गहू झोपून दिले. आता एक रुपयाचे उत्पन्न येणार नाही. एवढं नुकसान माझं झालं आहे. तीन एकरचं जवळजवळ सत्तर ऐंशी क्विंटल गहू येतील. हे पूर्ण नुकसान झालेलं आहे. तर आता आम्ही काय करावं हे आम्हाला कळत नाही. आता ही भरपाई ते कोण सरकारकडनं दे अपेक्षा आहे की काही ना काही आम्हाला द्यावं ही भरपाईची. आता या अवकाळी पावसामुळे पूर्ण नुकसान झालेलं, गहू हे हाती येणार नाही, पूर्ण नुकसान झालं.
तारीख आठ एक दोन हजार एकवीस रोजी अवकाळी पावसाने गव्हाचे फार मोठ्या प्रमाणावर नुकसान केलेले आहे. आमच्या याच्यात नऊ एकर गहू पूर्ण, हे बघा, पूर्ण जमीनदोस्त झालेला आहे.
नुकसान झालेली पूर्ण.
तरी शासनाने याच्यावर तात्काळ
दखल घ्यावी.
अ, भरपाई मिळावी, निर्णय घ्यावा शासनाने, तात्काळ पंचनामे मंजूर करावे ही आमची अपेक्षा आहे.
भरपाई भेटावं आम्हाला.
पूर्ण नऊ एकरचे गव्हाचे नुकसान झालेले आहे. एका पंधरा वीस दिवसात महिन्यामध्ये येणारे पीक सर्व हातातून गेलेले आहे.